शिरपूर तालुक्यातील ताजपूर येथे मुलानेच केला आईचा खून. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दिनांक 24 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास टापीबाई रेबला पावरा, वय 67 वर्ष, राहणार खैरकुटी, तालुका शिरपूर, हल्ली मुक्काम ताजपुरी, तालुका शिरपूर हिने रात्रीच्या जेवणासाठी माशाची भाजी बनवली होती. ती भाजी कुत्र्याने खाल्ल्यामुळे या गोष्टीचा राग आल्याने तिचा मुलगा आपलेश रेबला पावरा याने त्याच्या आईसोबत भांडण करून तिला लाकडी दांडक्याने मारहाण करून जीवे ठार मारले असून रात्री अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पळून गेला. दिनांक 25च्या पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास ताजपुरी गावचे पोलीस पाटील यांनी थाळनेर पोलीस स्टेशन येथे सदर घटनेबाबत माहिती दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी तात्काळ धाव घेतली व त्या ठिकाणी मयत आजीचा नातू निखिल रेबला पावरा यास विचारपूस केली असता त्याने रात्री झालेल्या प्रकाराबाबत पोलिसांना माहिती दिली. पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील यांनी लागलीच 4 टीम तयार करून परिसरातील शेतात आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता एका केळीच्या शेतास अवलेश रेबला पावरा, वय 25 वर्ष, यास ताब्यात घेतले असून त्यास सदर घटनेबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. जावई लेदा तेरसिंग पावरा याने दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन येथे 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो श्रीकांत धिवरे, माननीय पोलीस अप्पर अधीक्षक सो किशोर काळे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस स्टेशन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शत्रुघ्न पाटील, पोसई Samadhan Bhatewal, police constable Sanjay Dhangar, police constable Bhushan Ramole, Umakant Wagh, Kiran Sonawane, Yogesh Pardhi, Ramkrishna Borsade, Ranjit Deshmukh, Mukesh Pawar, Dilip More, Akash Salunke, Manoj Koli यांनी केली आहे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विजयसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदारासह त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेश पावरा याने माझी आजी टिपाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून ठाणे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.